आई बापांच्या घरी ग अशी केली मोगलाई. आई बापांच्या घरी ग अशी केली मोगलाई. माझ्या आईला कधी तांब्या भरून दिला नाही. माझ्या आईला कधी तांब्या भरून दिला नाही. असं माहेर दिसताना माझं पाऊल बिगी बिगी. असं माहेर दिसताना माझं पाऊल बिगी बिगी. माझी आई बाई ग गाव कुशीला ग उभी. माझी आई बाई ग गाव कुशीला ग उभी. जाता माहेराला माझ्या माझं पाऊल उंच पड. जाता माहेराला माझ्या माझं पाऊल उंच पड. बाबा आणि आई ग येतील ग बगीन पुढं. बाबा आणि आई ग लग बगीन येती पुढं. माहेराला जाते मी माय बापांना भेटायला. माहेराला जाते मी माय बापांना भेटायला. चार दिस सुखाचे ग माहेर भोगायला. चार दिस सुखाचे ग माहेर भोगायला. माहेराच्या वाटे ग कोणी लाविली पिवळी जाई. माहेराच्या वाटे ग कोणी लाविली पिवळी जाई. जीवाला लई वाटत जाव पाखरांच्या पायी. जीवाला लई वाटत जाव पाखरांच्या पायी. मायबाईच्या घरी राज्य केलं मी राजावानी. मायबाईच्या घरी ग राज्य केलं राजावानी. रांजणीच पाणी ग हाती दिलं बांधवांनी. रांजणीचं पाणी ग हाती दिलं बांधवानी. देव रे बाप्पा नको देऊ धन दौलत. देव रे बाप्पा नको देऊ तू धन दौलत. द्यावं माहेर खेळायला आई बापाच्या सावलीत. द्यावं माहेर खेळायला आई बापाच्या सावलीत. द्यावं माहेर खेळायला आई बापाच्या सावलीत.